नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत बटाट्याची चकली. एकदम करायला सोपी आहे, चवीला म्हणाला तर खरंच खूप भारी चविष्ट अशी होते, खुसखुशीत अशी होते. चकली तेलामध्ये टाकत असताना चकली तुटली जाते अशी बऱ्याच जणांची समस्या असते. आज जर आपण वेगळ्या पद्धतीत एकदम सोपी, म्हणजे जगामध्ये सोपी चकली म्हणायला हरकत नाही, इतकी ही करायला सोपी आहे आणि चवीला भारी आहे. आता आवाज ऐकला का, एकदम कुरकुरीत असा आहे. चकलीचा रिझल्ट तर तुमच्या पुढे आहे, तर तुम्हीच इथे बघू शकता आपली परफेक्ट अशी चकली झालेली आहे. ही चकली परफेक्ट होण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चकली करण्यासाठी आपल्याला हवी फुटाणे डाळ. तर इथं एक वाटी इतकी फुटाणे डाळ घेतलेली आहे. फुटाणे डाळ नीट करून वगैरे घ्यायची आहे, कधी कधी ह्याच्यामध्ये कचरा असतो त्याच्यामुळे. घेतलेली फुटाणे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पावडर ह्याची करून घेणार आहोत. पण ही पावडर करत असताना मिक्सरचं भांडं ओलसर नसावं, कोरडं असावं. बघू शकता छान इथे पावडर झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात ही फुटाण्याची पावडर. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बघा काय घालायचं आहे. इथं मी दोन बटाटे उकडून ह्याच्यावरची सालं काढलेली आहेत, तर ती बटाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. थोडंसं एक चार चमच इतकं पाणी घातलं आणि मिक्सरला छान असं वाटून घेतलं. पाणी जास्त घालायचं नाही, इथं आपल्याला पातळ करायचं नाही, नाहीतर पुढलं आपलं प्रमाण चुकलं जाईल. मग बघा बरं, इथे बटाटा आपला छान मिक्सरला बारीक झालेला आहे. आता चकलीसाठीचं आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी परात इथे घेतली आणि सुरुवातीला दोन वाटी इतकं आपल्याला तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण एक वाटी फुटाणे डाळ घेतली होती, ती सुद्धा मिक्सरला लावून घेतली, पण आपण चाळून घेणार आहोत. म्हणजे काय, ह्याच्यातले जास्तीचे तुकडे वगैरे राहिलेले ते जाणार नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. बघू शकता इथे कचरा किती निघालेला आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात, ते म्हणजे चवीप्रमाणे मीठ, एक साधारण एक चमचभर इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे. पाव चमच इतकी हळद, हळद नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण एक थोडीशी मी हळद घालते. नंतर एक चमचभर ओवा हातावर आपल्याला चोळून घालायचा आहे. नंतर आपल्याला दोन चमच इतके तीळ घालायचे, तीळ भरपूर घालायचे म्हणजे आपली चकली चवीला खूप भारी लागते. मग पाव चमच इतकं हिंग आणि एक चमचभर इतकं लाल तिखट. आता हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचभर धना पावडर घालणार आहोत. आता हे सुके जिन्नस सुरुवातीला आपण सगळे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी मिक्स करून घेते, पण तोपर्यंत तुम्ही सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल की तर पटकन करून घ्या बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. सुके जिन्नस सगळे मिक्स झाले की मग आपल्याला याच्यामध्ये घालायचं बटर. तर पन्नास ग्रॅम इतकं बटर मी घालत आहे इतक्या पिठासाठी. तेलाचं किंवा तुपाच्या मोहनपेक्षा सर्वात उत्कृष्ट म्हणायला गेलात तर बटर. बटरने चकली छान खुसखुशीत बनते. जेव्हा आपण विकतची चकली आणतो बघा, अगदी तशी होते. तुम्ही कधीतरी तेल किंवा तूप न घालता बटर घालून चकली करून बघा. बटर घातल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे. छान असं पिठाला लागलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण बटाटा मिक्सरला लावून ठेवला होता का नाही, तो आपल्याला बटाटा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही.
हे आता बटाट्याचं ओलसरच मिश्रण आहे, त्याच्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला पाणी न घालता पीठ मळून घ्यायचं आहे. जर वाटलं हे पिठाचा गोळा होत नाही, सुकं सुकं कोरडं आहे, मग आपल्याला थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी बटाटा लावला होता का नाही, त्याच भांड्यामध्ये एक अर्धा ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याच्यामध्ये घालत आहे. पण पाणी थोडंसं असं मी कोमट करून घेतलेलं आहे. बघू शकता माझ्या हाताला थोडंसं गरम लागलेलं आहे, म्हणजे छान असा पिठाचा गोळा होतो. तर बघा पीठ आपल्याला जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर असं मळायचं नाही, मीडियमच मळायचं आहे. पीठ जर तुम्ही घट्ट मळलात तर चकली पाडत असताना त्रास होईल आणि जर पीठ पातळ मळलात तर चकली चकलीला काटे चांगले येणार नाहीत, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर बघू शकता छान असं चिकन इथं पीठ मळलेलं आहे. आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजत ठेवायची वगैरे काहीच गरज नाही, आपण लगेच चकली करायला घेणार आहोत. तर चकलीसाठी हा सोऱ्या असतो बघा, त्याच्यामध्ये चकलीची आपल्याला प्लेट घालायची आहे. जी खा खाचाची बाजू असते ती आपल्याला बाहेर घालायची आहे, एक प्लेनची बाजू असते ती आतमध्ये घालायची. साचा अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे आणि मग साच्याला आतमधून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जास्तीचं पीठ ह्या साच्याला चिटकलं जाणार नाही. तर पीठ बघा आपण मळलेलं जे होतं ना ते साच्यामध्ये भरण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला मळूनच घ्यायचं आहे, मगच आपल्याला ह्या साच्यामध्ये भरायचं आहे. म्हणजे काय, आपली चकली एकसारखी होते, कुठेही तुटत नाही, त्याच्यामुळे पीठ आपल्याला लागेल तसं मळूनच साच्यामध्ये भरायचं आहे. तर इथं छोटे छोटे दोन गोळे मी भरलेले आहेत, ते दोन्ही गोळे मळलेले मळूनच भरलेले आहेत. मग आपल्याला काय सोऱ्या अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. तर इथं मी ताटामध्ये अशा प्रकारे चकली पाडून घेत आहे. तुम्ही छोट्या छोट्या डिशा घ्या आणि त्याच्यावरती जरी पाडलात तरीसुद्धा चालेल किंवा पेपरवरती चकली पाडलात तरीसुद्धा चालेल. तर काही नाही, एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीत चकली बघा दाखवणार आहे, म्हणजे तेलामध्ये सोडायची एकदम सोपी पद्धत आहे. चकली हाताने उचलायची सुद्धा गरज नाही आणि तुटणार सुद्धा नाही. आता मस्तपैकी चकली पाडून घ्यायची आहे. तर बघा चकली किती छान पडते, चकलीला कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि चकलीला काटेसुद्धा बघा छान आलेले आहेत. त्याच्यामुळे पीठ जरा घट्टसर असं मळायचं, जास्त जर घट्ट मळलात तर सोऱ्यातनं पीठ पडताना त्रास होईल तुम्हाला. तर इथं बघा काही चकल्या मी करून घेतलेल्या आहेत. चकल्या पाडत असताना त्या कुठेही तुटल्या जात नाहीत, मस्त आपले चकलीचे आकडे तयार झालेले आहेत. आता ही चकली आपण तळून घेणार आहोत. तळण्यासाठी पॅनमध्ये बघा मी अगोदरच तेल गरम केलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडासा गोळा टाकून बघितला, तेल जास्त कडकडीत आहे का गरम. तेल कडकडीत जास्तीचं नव्हतं. मग आपल्याला चकली बघा अशा प्रकारे उलतानाने उचलाय उचलायची आहे आणि तेलामध्ये अलगद सोडायची आहे. हाताने उचलायची सुद्धा गरज लागत नाही आणि चकली तुटणार सुद्धा नाही. मग काय, आपल्याला सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवायचा आहे. एखादा मिनिटभर चकली तेलामध्ये छान सेट झाली की मग बारीक गॅस करून छान कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. आता चकली ही तळली गेली आपली, कसं समजायचं हे तुम्हाला सांगणारच आहे. सुरुवातीला चकली तेलामध्ये टाकल्यानंतर बघा किती बुडबुडे येत होते आणि आता आपली चकली तळून झालेली आहे. तर खाली कशी जाऊन बसले बघा आणि बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत, बघू शकता इथे. आता एक एक करून आपल्याला चकली ही तेलाबाहेर काढून घ्यायची आहे. छान अशी तळली गेली चकली आपली, हितच समजत असेल तुम्हाला पूर्णपणे ह्याचे बुडबुडे कमी झालेले आहेत.
आता आपण चकली काढून घेऊयात. तर बघा चकली कुठेही तुटलेली नाही. चकलीचा कलर बघून घेऊ शकता, एकदम मस्त आलेला आहे आणि चवीला सुद्धा खरंच खूप भारी लागते. ह्याच्यामध्ये बटाटा टाकल्यामुळे अगदी खुसखुशीत छान अशी ही चकली लागते. नक्की कधी केला नसाल तर करून बघा. आता बाकीच्या ज्या चकल्या राहिल्यात ना ती सुद्धा बॅच मी अशा प्रकारेच तळून घेत आहे. तर मस्तपैकी इथं आपल्या चकल्या झाल्या आहेत. आकडे बघू शकता किती छानदार अशी आपली चकली झालेली आहे आणि चवीला पण एक नंबर लागते. खरंच तुम्ही थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा. कलरसुद्धा खरंच खूप मस्त असा आपल्या चकलीला आलेला आहे. आता आपण चकली तरी करून घेतली. आता स्ट्रीट, मुलांना हल्ली स्ट्रीट खूप आवडतात. तर मार्केटमधून आणायचे म्हटले तर खूप महागडे असतात, ते कधी केलेत आपल्याला माहीत नसतात. मग तुम्ही घरीच असं एकदम सोप्या पद्धतीत करू शकता. तुम्हाला साच्यामध्ये पीठ कसं भरायचं ते तरी दाखवलं. मग काय आपल्याला एक लाईन अशी मारायची आहे आणि नंतर इथं बघू शकता मी चॉक चॉपिंग बोर्डवरती कशा प्रकारे करत आहे. स्ट्रीट अशी आपल्याला लाईन मारायची आहे, म्हणजे आपले होणारे स्ट्रीटसुद्धा सरळच्या सरळ होतील. मुलांची कशी नाटके असतात, हे वाकडंच आहे ते तिकडंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला जरा हे असं हटकेवाच करायचं आहे जेणेकरून ते मुलांना ॲट्रॅक्टिव्ह वाटेल, आवडेल, त्यांच्यासाठीच आपण करत असतो. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला उलताण्याने कट मारायचे आहेत. तुम्ही चाकूने कट मारला तरीसुद्धा चालेल. मग काय तुम्ही एक एक उचलून तेलामध्ये टाकू शकता किंवा हा असा चॉपिंग बोर्डच तुम्ही उचलून तेलामध्ये टाकू शकता किंवा असं अशा प्रकारे उलताण्याने सुद्धा तेलामध्ये ही स्ट्रीट टाकू शकता. तर बघू शकता गॅस मात्र आपल्याला लो ठेवायचा. जर फा-, गॅस तुम्ही फास्ट ठेवला तर चकली लगेच भाजली जाईल, पण ती थोड्या वेळाने नरम पडली जाईल, खुसखुशीत अशी होणार नाही. त्यामुळे ही टिप्स खरंच खूप महत्त्वाची आहे. तर बघू शकता छान अशी इथं आपली हे स्ट्रिकसुद्धा तळून झालेले आहे. कलर त्याला सुद्धा खरंच खूप मस्त आलेला आहे. आता आपण हे सुद्धा तेलाबाहेर काढून घेणार. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर आता इथं आपले स्ट्रीट तळून झालेले आहेत, बाकीच्या सगळ्या चकल्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. तर आपल्या इतक्या चकल्या झालेल्या आहेत. आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते की चकली ही कशी झाली. बघू शकता इथे मी डिशमध्ये घेतल्यावरच तुम्हाला समजत असेल, लगेच मोडली जाते ती आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी झालेली आहे. आवाजसुद्धा एकदा ऐका बघा, आहे का नाही एकदम कुरकुरीत. रिझल्ट तुमच्या पुढे आहे, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. त्याचबरोबर आपले स्ट्रीटसुद्धा असेच झालेले आहेत. नक्की तुम्ही कधी केला नसाल तर ही चकली करून बघा. ह्याच्या अगोदर मी बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजेच की रव्याची चकली, ज्वारीची चकली, त्याचबरोबर गव्हाची चकली, भाजणी चकली यांचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. त्यामुळे ते पाहिले नसतील तरी तुम्ही पाहून घेऊ शकता. मग आहे का नाही एकदम सोप्या पद्धतीत, म्हणजे जगातली सोपी चकली म्हणायला हरकत नाही.
दोन कप तांदळाचं पीठ आणि एक वाटी फुटाण्या डाळीपासून आपली इतकीशी अशी चकली तयार झालेली आहे. एखाद्या हव्याबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवलात तर अगदी महिना दोन महिना ही चकली खराब होत नाही. तुम्हाला ही बटाट्याची चकली कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबातच विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.